नमस्कार मंडळी, पुण्यामध्ये पोलिसांच्या गैरवर्तनाचा एक अत्यंत गंभीर आणि धक्कादायक असा प्रकार समोर आलेला आहे. कोथरूड पोलिसांनी तीन सामाजिक कार्यकर्त्या महिलांना बेकायदेशीररित्या ताब्यात घेऊन मारहाण केली आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याचा गंभीर आरोप त्यांच्यावरती करण्यात आलेला आहे. पोलिसांनी या प्रकरणी ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यास नकार दिल्यामुळे आमदार रोहित पवार आणि वंचित बहुजन आघाडीचे sujat ambedkar आणि शेकडो कार्यकर्ते रस्त्यावर उतरले आहेत. या गंभीर प्रकरणाची सविस्तर माहिती आणि सत्य जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आता हे नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एका विवाहित महिलेला तिच्या पतीच्या त्रासातून कंटाळून पुण्याला यावे लागले होते. तिला मदत करण्यासाठी पुण्यातील तीन सामाजिक कार्यकर्त्या महिला पुढे आल्या आणि त्यांनी तिला वन स्टॉप सखी सेंटरमध्ये दाखल करून तिला स्वावलंबी बनण्यासाठी मदत केली. मात्र याच महिलेच्या एका नातेवाईकाने, जो की एक निवृत्त पोलीस अधिकारी आहे, त्याने आपल्या पदाचा गैरवापर करून पुणे पोलिसांची मदत घेतली आणि कोणत्याही वॉरंट शिवाय साध्या वेशातील कोथरूड पोलिसांनी त्या तीन महिलांच्या घरी छापा टाकत त्यांना जबरदस्तीने ताब्यात घेतलं. त्यांनी वॉशरूम मध्ये जाऊन त्यांच्या अंतर्वस्त्र देखील तपासल्याचा आरोप पीडित महिलांनी केलेला आहे. पीडित महिलांच्या आरोपानुसार kothrud police station मध्ये त्यांना वेगळ्या खोलीमध्ये नेऊन मारहाण करण्यात आली. तसेच त्यांना अत्यंत खालच्या पातळीवरची आणि जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक prema patil आणि छत्रपती संभाजीनगरचे पोलीस उपनिरीक्षक amol kamte आणि महिला कॉन्स्टेबल संजीवनी शिंदे यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचा आरोप पीडित महिलांनी केलेला आहे. prema patil यांनी त्या मुलींना म्हटले की तुम्ही महार मांगाचे ना, मग तुम्ही असंच वागणार आहात, तुम्ही वाया जाणार आहात, तुमची जात अशीच आहे, तुम्ही किती पोरांसोबत झोपलीस, तू रांड आहेस. तसेच amol kamte यांनी म्हटले की तुमच्या दोन्ही मैत्रिणींचे स्कार्फ सेम आहेत, मग तुम्ही लेस्बियन आहात का? तुम्ही दोघेही दिसताही तशाच, तुम्ही किती तोडके कपडे घालता, तुम्ही दारू पीत भटकत असाल, तुला बाप नाही तर तुला ओरडणं सोडूनच दिलं असेल. आणि त्यांनी एका मुलीला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि चुकीच्या पद्धतीने स्पर्श केल्याचा देखील आरोप आहे. आणि या गंभीर प्रकरणानंतर आमदार rohit pawar आणि sujat ambedkar आणि अंजली आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी पोलीस आयुक्त कार्यालयाबाहेर आंदोलन केलं. मात्र तब्बल 2 तासांच्या चर्चेनंतर पोलिसांनी एक पत्र दिलं. या पत्रामध्ये पोलिसांनी स्पष्ट केलं की ॲट्रॉसिटी कायद्यानुसार अशा प्रकारचा गुन्हा सार्वजनिक ठिकाणी घडल्यास दाखल करता येतो, पण ही घटना एका बंद खोलीत घडल्यामुळे हा गुन्हा दाखल करता येणार नाही. पोलिसांच्या या भूमिकेमुळे आंदोलनकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी आहे आणि पीडित महिला आणि वंचित बहुजन आघाडी या पत्राचा आधार घेऊन न्यायालयामध्ये दाद मागणार आहे आणि न्यायालयीन लढाई लढण्याचा त्यांचा निर्धार आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये राज्याच्या गृहमंत्र्यांनी गांभीर्याने लक्ष घालण्याची मागणी देखील करण्यात येत आहे. या गंभीर प्रकरणाबद्दल तुमचं नेमकं मत काय आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशाच माहितीसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.